सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव, नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये, फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, कवठे महांकाळ.
शिंदेवाडी येथे चारचाकी थेट विहिरीत कोसळली, तरुणाचा दुर्दैवी मृत्यू. मिरज तालुक्यातील आरग शिंदेवाडी येथे चारचाकी वाहन थेट विहिरीत कोसळून वाहनातील तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. स्वप्नील निवास कामेरी, राहणार शिंदेवाडी, तालुका मिरज असे मयत तरुणाचे नाव आहे. आरग ते शिंदेवाडी रस्त्यावर रस्त्यालगतच असणाऱ्या विहिरीत चारचाकी पडल्याची माहिती स्थानिकांना मिळाली. त्यांनी याबाबत मिरज ग्रामीण पोलिसांना माहिती कळविली. स्थानिकांनी बचाव कार्याला सुरुवात केली, परंतु विहिरीलगत झाडे झुडपे असल्याने मोठ्या अडचणी निर्माण झाल्या. तर यासाठी क्रेन व सांगलीच्या स्पेशल रेस्क्यू फोर्सला पथकाला पाचारण करण्यात आले. सुरुवातीला क्रेनच्या सहाय्याने विहिरीत पडलेली ओमनी चारचाकी बाहेर काढण्यात आली, परंतु त्यामध्ये कार चालक नव्हता. तर स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या जवानांनी पुन्हा परत विहिरीत उतरून मयत स्वप्नील कामेरी याचा मृतदेह बाहेर काढला. मिरज ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून सदरचा मृतदेह मिरजेच्या शासकीय रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी पाठविण्यात आला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा.